36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये गिरणा रेतीची अवैध वाहतूक सर्रास सुरू आहे. सर्रास हप्ते घेऊन प्रशासन याला बगल देत आहे. जळगाव तहसील तसेच भुसावळ तहसील आणि बोदवड तहसील आणि जळगाव जिल्ह्यातील सर्व तहसील सेक्शन देऊन खुलेआमपणे गिरणा रेतीची वाहतूक सुरू आहे. ही चोरीची वाळू असताना प्रशासन याला कसे काय बगल देत आहे, हा फार मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि या डंपरमुळे हजारो लोकांचे बळीसुद्धा गेले आहेत. कारण वाहतूक करत असताना रात्रभरामध्ये 3 ट्रिपा व्हायला पाहिजे म्हणून अतिशय वेगाने हे डंपर वाहतूक करताय. यावेळी अनेक लोक मोटारसायकल आणि पायदल चालणारे यांना चिडून हे डंपर वाहतूक करताय. त्यामुळे आतापर्यंत हजार लोकांचा बळी घेतलाय. जनसेवक विनोद पाडर यांच्याकडे सर्व नागरिकांकडून निवेदन देण्यात आलेलं आहे की याला आळा घातला पाहिजे. वाळू माफिया हे कलेक्टर, तहसीलदार यांच्यासुद्धा जीवे मारण्यासाठी मागे पुढे पाहत नाहीत. परंतु मी सच्चा समाजसेवक असल्याकारणाने मला मरणाची अजिबात भीती नाही, त्यामुळे त्यांच्या विरोधामध्ये मी आवाज उठवलाय. मी येत्या काही दिवसातच वाळूची अवैध वाहतूक म्हणजे जी चोरीची वाळू सुरू आहे ती संपूर्णपणे बंद न झाल्यास बोदवड तहसील कार्यालयाच्या आवारात भजन आंदोलन करेल. या भजन आंदोलना करतेवेळी होणाऱ्या त्रासाला प्रशासन जबाबदार राहील आणि मी आधीच प्रशासनाला सूचित करतोय की आंदोलन करतेवेळी माझा वाळू माफियांनी माझा जीव जरी घेतला किंवा माझा खून केला तर याला सर्वस्वी जबाबदार जळगाव जिल्ह्यातील संपूर्ण वाळू माफिया जबाबदार राहतील. मला मरणाची भीती अजिबात नाही, परंतु माझ्या एका जनसेवकाच्या बलिदानामुळे जर हजारो जनतेचे प्राण वाचत असतील तर मी माझा जीव देखील घेतला तरी मी त्याला तयार आहे, असं मत या समाजसेवकानं व्यक्त केलंय.
सर्वप्रथम वाळूचे डंपर जळगाव इथून गिरणा रेतीचे इकडे बोदवड परिसरात येत असताना किंवा इतर परिसरात जात असताना गेल्या कित्येक वर्षापासून अनेक लोक त्या डंपरच्यामुळे मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यांना मी भावपूर्व श्रद्धांजली अर्पण करतो, कारण त्यांच्या परिवारावर काय बीतली, त्यांचं तिथलं परिवाराची परिस्थिती काय निर्माण झाली हे कुठल्याच वाळू माफियांना समजत नाही. अलीकडे सर्रास चोरीची वाळू सुरू आहे. दिनदास शेकडो डंपर बोदवड शहरात दाखल होतात, आजूबाजू खेड्यापाड्यावर जातात. सर्व अवैध वाहतूक आहे, सर्व हप्ते ठरलेले आहेत. प्रशासन सरळ हप्ते घेऊन या वाळू माफियांना मुभा देत आहे आणि सर्रास ही रीती चालू आहे. यामध्ये लोक मरतायत, ॲक्सिडेंट होत आहेत, डंपरवाला सरळ त्यांना उडून पुढे निघून जातो, त्याच्याकडे पाससुद्धा नाही आणि अशी अवस्था झालेली आहे की जेणेकरून भयभीत स्थितीने लोक इथं प्रवास करतायत, जीवन जगत आहेत. याला आळा घालण्याकरता लवकरात लवकर प्रशासनाने ठोस पावले उचलावी व या वाळू माफियावर ठोस कारवाई करावी. अवैध रेती वाहतूक टोटल बंद करण्यात यावी. अन्यथा हे लवकरात लवकर याच्यावर जर समजा मग ॲक्शन न घेतल्यास किंवा निर्णय न झाल्यास आम्ही सर्व कार्यकर्ते या तहसील कार्यालयाच्या आवारात, बोदवड येथील तहसील कार्यालयाच्या आवारात भजन आंदोलन करू. या आंदोलनामध्ये होणाऱ्या परिणामास, प्रशासनाला होणाऱ्या त्रासात स्वतः प्रशासन जबाबदार राहील, अशी अभिसूचना मी प्रशासनाला देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वर वाणी, बोदवड, जळगाव.